नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक 7 तारखेला आहे. जवळजवळ आता 6 दिवस बाकी आहेत. असं असताना सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रचाराच्या ज्या काही तोफा आहेत त्या रोज गरजत आहेत. देवेंद्र फडणवीस तर या मतदारसंघामध्ये आहेतच, मात्र नरेंद्र मोदी, राहुल गांधी यांच्यासुद्धा सभा झालेल्या आहेत. उद्या योगी आदित्यनाथ यांचीसुद्धा सभा आहे. मात्र असं असताना अनेक राजकीय घडामोडींना सुद्धा वेग आलेला आहे. पंढरपूरचे विठ्ठल परिवाराचे जे नेते आहेत अभिजीत पाटील, ते सुद्धा आता भाजपमध्ये जातील अशा पद्धतीच्या चर्चा आहेत. खरं तर याबद्दल नक्की लोकांना काय वाटतंय, लोकांमध्ये नक्की काय चर्चा आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. नमस्कार.
नमस्कार.
हेच गाव का तुमचं?
माझं गाव उपरी.
उपरीच आहे का तुम्ही? बरं, तुम्हाला माहीत आहे का अभिजीत पाटील ते भाजपमध्ये जायसाठी त्यांच्यावर दबाव या लागलाय वरनं, त्यांनी काय करायला पाहिजे?
होय. त्यांनी दबाव नष्ट करून पुढं त्यांनी चांगल्या पद्धतीनं मतदान मिळवून विजय व्हायला पाहिजे.
बर बर बर.
हां.
इकडं माड्यामध्ये येतंय तुमचं मतदान का? माड्यामध्येच येते?
नाही.
मग माड्यामध्ये येते मतदान.
हां, माड्या मतदान माड्यात. हां.
कसं होईल माड्यामध्ये यावेळेस, मोहिते पाटील का निंबाळकर?
मोहिते पाटलाचा आवाज आहे तिकडं.
मोहिते पाटलाचा आवाज आहे. चिन्ह काय त्यांचं कळालं का?
नाही अजून.
नाही कळालं. बरं, ठीक आहे. नमस्कार. बघताय का नाही बातम्या रोज?
ह्यांना
होय हो.
मला काय त्याला
बरं, मला बातम्या तर बघताय का नाही सांगा. बाबा, काय नाव तुमचं?
तुळजाराम बजरंग बागल.
गाव तुमचं?
गाव माझं हीच.
हीच आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात तुमचं गाव आहे.
गाव आहे.
अभिजीत पाटील विठ्ठल परिवाराचे माहित आहेत तुम्हाला, विठ्ठलचे चेअरमन.
बर.
ते आता भाजपमध्ये जाणार आहे, तुम्हाला काय वाटतं, त्यांनी जावं का न ग?
काय नाही, गेला एकटाच जाणार आहे की बाकी जगून जाऊ शकत नाही.
एकटं जाणार आहे?
एकटाच जाणार आहे. जा म्हणून सांगितले आम्ही त्याला.
जा म्हणून सांगितलंय.
जा, तू एकटा गेला जाय ना, बाकी जायचे ना मागं बघणारी, ते जे एकट्याच्या मतावर बाकी जाणार आहे ते का मला सांगा.
बर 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 बर.
बाकीचे कोणीही जाऊ शकत नाही.
लोक काय करतील अभिजीत पाटील भाजपमध्ये गेलं तर?
काय सुद्धा करत नाही आहे ती आपलं आपलं सोडणार नाही.
बरं, ही तुम्हाला वाटतंय का त्यांच्यावर दबाव वगैरे असेल भाजपवाल्यांचा?
असणार की, 100% असणार.
बर.
दबाव असल्याशिवाय झाले काय?
बर.
दबाव टाकल्याशिवाय होतच नाही ना.
अभिजीत पाटील जरी भाजपमध्ये गेले तर इकडं मोहिते पाटलाला आणि इकडं प्रणिती शिंदेला काय फरक पडेल का?
काहीच फरक पडत नाही.
काय फरक पडायचा नाही?
काहीच नाही.
बर, काय होईल काका?
आपल्याला सांग बोलता येत नाही.
बरं, नाव सांगा तुमचं.
उत्तम निवृत्ती गावानी.
इथलेच का तुम्ही?
गादेगाव.
शेती
थोडे.
काय? ऊस?
शेती शेत नाही, शेती.
ऊस आहे काय?
नाही, भुसारदान आहे ते.
ऊसार आहे. माहित आहेत का अभिजीत पाटील? माहित आहे. कसं आहे त्यांचं काम?
त्यांच्याकडे मोर.
नमस्कार.
नमस्कार.
काय करा अभिजीत पाटलांनी भाजपमध्ये जावं का राहावं राष्ट्रवादीमध्ये?
दाबापोटी जावंच लागणार आहे त्यांना ना.
जावं लागल. बरं, जर अभिजीत पाटील तिकडे भाजपमध्ये गेले तर कसं व्हायचं?
अभिजीत पाटील तिकडे गेले म्हणजे मतदार जात नाहीत ना सगळे तिकडे.
मतदार जाणार नाहीत.
आज नाही.
बर, मग कशामुळे अभिजीत पाटलावर कारवाई केली असेल वाटतंय तुम्हाला, कारण काय असेल?
साखर लॉक केल्यामुळं हप्ता मांडलं.
काय काय?
कारखान्याची साखरेला सील केलं.
बर बर बर.
आणि हे जी बँक पुणे जी आहे का, शिखर बँक, शिखर.
हा हा हा. शिखर बँक, हा.
हा, त्याचे पैसे मागायला पुन्हा आली.
बर.
साखर इकल्याशिवाय त्यानं पैसे कुठले देईल?
बर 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 बर
मग आम्ही लोक तशीच जागेला राहिलो, एकट्यासाठी जा म्हणलं.
बर बर बर. भाजप पक्ष कसा आहे?
भाजपचं आता नाव काढायचं.
बर बर बर.
दोन वेळा चूक झाली, तिसऱ्यांदा करू नये माणसं.
बर. करू नये.
हां.
मग ह्या वेळेस कोण आहे इकडे काँग्रेसचा उमेदवार माहित आहे का?
हां, प्रणिती शिंदे.
कोण आहे काँग्रेसचा उमेदवार? प्रणिती शिंदे येतील का ह्या वेळेस?
हां, होय, 100%.
भाजपनं पण लय ताकद लावली की अभिजित पाटलांना फोडलं तुमच्या.
किती बी ते अहो ती फोडलं कसं, एकटा गेला म्हणून काय ती जनता जाती काय?
हा, जनता जात नसती.
हे
काय होईल काका?
100% पंजा येणार, प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे येणार.
हा, भाजप
अभिजित पाटलांसोबत जे भाजप करायला लागले ती चूक आहे का बरोबर आहे?
चूक आहे, चूक आहे, चूक आहे. दबावापोटी सगळं.
दबाव पोटी.
हा, आबांनी स्वतःपुरता स्वार्थ साधावा.
आबानी काय करावं मग? बर बर.
हा, राहिलेली थकीत बिलं लोकांची द्यावा होती, स्वार्थ साधावा, आणावं त्या बॅगा आणि लोकांचे पैसे वाटावं.
हम्म हम्म.
तुम्ही तिथंच राहो.
लोकांना पैसे वाटत. पण भाजप जे राजकारण करतंय असं तुम्ही आमच्याकडे नाही तर आम्ही
हां, अहो खेळीच आहे सगळं, गद्दार आहे भाजप. भाजप गद्दार आहे.
भाजप गद्दार आहे. बर, काय कसं वाटतंय
बरोबर आहे, ते बोललं ते बरोबर आहे.
तुम्हाला? पहिलं दिवस काँग्रेसचं आणि आता 10 वर्षात भाजप होतं, काय फरक जाणवतो का?
लय जाणवतोय. पाक दार लावली आता बाग शेतकऱ्याची.
काय फरक जाणवतो?
का हां,
शेतकरी दार लावली. बरं, आता तुम्हीच बघताय राष्ट्रवादी पक्ष फुटला, आपले उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटली, आता आपल्या तालुक्यातलं उदाहरण आहे अभिजित पाटलांवर दबाव आहे म्हणते.
कुठं देईल? होय होय, हाय ना.
कसं बघताय तुम्ही भाजपचं बरोबर आहे का?
नाही, भाजप गंधार आहे.
इट्टल कारखान्याची परिस्थिती कशी झाली अभिजित आबामुळं?
चांगली झाली.
बर, मग चांगलं असताना सुद्धा कसं काही सील बिल?
कसं काय म्हणजे ते कर्ज.
बर,
मग सत्ता.
सत्ता त्यांच्या हातात आहे ना सगळी. भाजपकडे सत्ता आहे वरची सगळी, केंद्राची, केंद्राची.
भाजपकडे सत्ता आहे.
बैलगाडी आणताना कासरा बैलाचा कासरा त्या गाड्याच्या हातात असतो, तसं सगळं राजकारण त्यांच्या हातात आहे, कासराच हातात आहे.
बर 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 बर. येसन
हां.
येसन धरले. तर काय वाटतं ती तर सांगा, अभिजित पाटलांबरोबर जे काय राजकारण सुरू झालंय ती कसं बघताय त्याकडे तुम्ही?
आता अभिजित पाटलाचं जे राजकारण आहे ते सर्वसामान्य लोकांना धरून आहे.
बोला सर. बर बर बर.
हा, पण आता वरनं जी काय सिस्टीम राबवली मोदी सरकारनं किंवा फडणवीस सरकारनं, ते त्यांना काय काय जे असे लोक आहेत ते ज्याच्या मागं मॉब आहे त्या लोकांना कॅच करते ती आणि काहीतरी त्याच्या मागं यंत्रणा लावायची आणि त्या यंत्रणेच्या माध्यमातून त्याला घ्यायचा जवळ, की असं वाटतंय मग त्यांना की बाबा अभिजित आबा आलं की लोक येतील, मग ते ब्रह्म मोदी सरकारनं सोडून द्यावा, कारण अशा भ्रमात राहणं मोदी सरकारला ते भावणार आहे.
हम्म हम्म हम्म. बर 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 बर. हम्म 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 हम्म. बर बर बर. बहुणार आहे.
हा 100% भावणार आहे.
अभिजित आबा गेले तर काय फरक पडणार नाही.
अभिजित आबा गेलं पण त्यांच्या मागे मतदार जाणार नाही. आणि अभिजित आबा गेलं म्हणजे काय माणसातनं गेलेलं नाही ते, जरी त्यांच्यासाठी काय अडचणीमुळे ते अभिजित आबा तिथे गेलेले आहेत किंवा काय कारखान्याचा स्वार्थ आहे,
बर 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 बर. पण ह्याचा भाजपला फायदा होईल का तोटा होईल?
100% तोटा होणार ना.
भाजपला तोटा होईल.
हा, आबा काय प्रत्येक घरी घरी काय जाऊन बाबा ह्याला कमळाला मत द्या, ह्याला मत द्या असं म्हणू शकत नाही ना, अजिबात नाही.
बर. म्हणू शकत नाहीत.
तर कारण का त्यांना बोलणं सोपंच नाही ना एवढं, ती बोलणारच नाहीत ती.
हा. बर बर, बोलणारच नाही.
हा.
तुम्हाला काय वाटतंय तर काय वाटत बरं, अभिजित पाटलांचं काम कसं आहे तेवढं सांगा.
नाही नाही नाही, का माहिती नाही नाही, मला बोलता येत नाही.
कारखाना कसा केलाय? बोलता येत नाही.
ती पाटील एखादी सांगले नाही, आपल्याला कळत नाही त्यातलं.
तुम्हाला काय वाटतंय? बरं, शेती किती?
काय काय नाही, शेती नाही, काय नाही, काय नाही.
वय वय डोळ्याचं ऑपरेशन झालंय काय?
82 झालं झालं सांगलीला.
कुठं केलं? आता झालेलं दिसतंय, काळा चष्मा आहे.
हां हां, नाही नाही, आता जरी काय चष्मा बदलायचा राहणार आहे.
राहायला कुठं? बरं, पहिले दिवस आता दिवसात काय फरक आहे का नाही?
हा, कसे दिवस नाही का आता भाकरी मागून खायची बारी आणि दिवस कसे जायला, दिवस मागून खायची बारी आणि कसे जायला,
भाकरी मग आता मोदी मान लागली, आम्ही गरिबी हटवली.
कशी गरीब आहे.
आज इथं माढ्यात आलो होतो माहित आहे, ती मला आम्ही 24 कोटी लोकांना श्रीमंत केलं.
बरं, मान्य.
केलंय म्हणाव, ये इकडे म्हणाव, इकडे या म्हणाव पंढरपूर तालुक्यात.
काय?
तुम्ही तर सांगा.
हा हा, आम्हालाच कळना म्हणून म्हणलं तुमच्याकडे काय झालंय पण.
मग तुम्हाला कळना म्हणल्यावर जनतेला काय कळायचं आहे?
अरे अभिजित पाटला
24 कोटी लोक म्हणजे किती झाली आणि किती लोकांना तुम्ही कोट्याधीश केलं? तुम्ही अडाणी ना अंबानीला तर तेवढं मोठं करताय दोघाला. मी माजी सरपंच आहे गादेगावचा.
काय सरपंच आहे अभिजित पाटलांसोबत जे चालू झाले राजकारण, ती कसं बघताय त्याकडे?
हा, ते नालायक आहे मोदी आणि सगळ्यात नालायक देवेंद्र.
बर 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 बर.
हा, काड्या करताय सगळ्या महाराष्ट्रात.
अभिजित पाटलांनी काय करावं?
अभिजित पाटील एकटं जाऊ द्या की, आम्ही आहे की मागं.
बर,
हा, आम्ही देऊ ना साथ काँग्रेसला.
तुम्ही काँग्रेसला साथ देणार.
हा, 100% देणार.
अभिजित पाटलावर काय दबाव वगैरे असेल असं वाटतंय का तुम्हाला?
निस्ता दबाव कुठला, उचलून नेले नेला.
बर,
<laughs> हा.
उचलून नेले. बर, आबाय मनात काय पण
आबाच्या मनातलं ते आबानं करायचं, आमच्या मनातलं आम्ही करणार मतदान.
काय काय वाटतंय?
आणि माढा मतदारसंघात आहे तिकडं.
माढा इकडं मोहिते पाटील का निंबाळकर येईल मग तिकडं?
हा. आ
तिकडं काय कोणाचं वार आहे?
मग आता मोहितेच
मोदी आलत की आज?
आलं असलं तर मग तिकडे जाय.
आलत मोदी, माहित आहे ना?
नाही, आम्ही इथं आहे, मग तिकडे मतदानाला तिकडे जाणार आहोत म्हणा.
अभिजित पाटील माहित आहेत का?
हाय ते घे.
कसं आहे काम त्यांचं?
चांगलं आहे की म्हणा.
ते आता भाजपमध्ये जायचे म्हणतात.
आता आता आपण काय सांगा होय आपण.
तुम्ही काय सांगा? होय बरोबर आहे.
आहे.
अजून काही लोक आहेत तिथं, त्यांच्याशी बोलूया.
हो, ज्येष्ठांच्याच घेताय जरा, तरुणांच्या पण घ्या की जरा थोडा जरा प्रतिक्रिया आहे की आम्ही उभा इथं तरुण आहे, देशाचं भविष्य आहे तरुण हो.
सगळे ज्येष्ठ दिसले हो. काय कसं काय वातावरण म्हणून तर आलो तुमच्याकडे, दिसला एकच तुम्ही तरुण दिवस लागला इथं आहे नाही?
<laughs> नाही, बरोबर आहे की.
सगळेजण येऊन बसलाय. काय कसं आहे वातावरण काय आहे?
आता इथं बघाल, स्थानिकचं बघाल तर इथं जास्तीत जास्त प्रणितीताईलाच मतदान होईल असं चिन्ह आहे सध्या. आणि माढ्याचं बघाल तर माढ्यात मोहिते पाटील एकतर्फी चालेल असं दिसतंय.
प्रणिताला हा एकतर्फी मोहिते पाटील.
नक्की नक्की नक्की.
बर, आपल्या तालुक्याचा विचार केला तर विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील आता भाजपमध्ये जातील.
विठ्ठल बरोबर आहे, बरोबर. विठ्ठल कारखान्याचे चेअरमन कालपर्यंत तुतारी हातात होती, सभा आयोजित केली त्या अभिजित आबांनी, पण अचानक त्यांना त्यांच्या कारखान्यावर कारवाई चालू झाली आणि त्यांना म्हणजे ही एक प्रकारची दडपशाही आहे.
बरोबर. बर बर
दडपशाही ही निवडणूकच आता दडपशाही विरुद्ध लोकशाही आहे.
बर बर
दडपशाही विरुद्ध लोकशाही, भांडवलशाही विरुद्ध लोकशाही, आणि त्यामुळं आता ही लोक, आता इथं तुम्ही प्रतिक्रिया घेतली, तुम्हाला कळलंय काय निकाल.
हम्म. बरोबर, लोकांचा कौल आहे.
इथं लोकांचा कौल ही लोकशाहीच्या बाजूने आहे आणि लोकांना
हम्म. नरेंद्र मोदींची सभा झाली, त्यामुळे काय फरक पडेल काय?
मोदींच्या सभेचा इथं परिणाम होत नाही.
बर.
मागच्या वेळेस पण आपण विधानसभेला बघितलं, 2014ला पण मोदी येऊन गेलं, पण मोदी फॅक्टरी इथं चालत नाही, कारण इथं राजकारण सहकाराचं, मोस्टली सहकाराचं राजकारण आहे.
बर. हम्म.
त्यामुळे इथं लोक आहेत ना, ही शरद पवार सहकार प्रेमी असल्यामुळे शरद पवारांनी खूप काम केले सहकार क्षेत्रात, अनेकांचं कारखानं जगवले, तर त्यामुळे इथं पवार साहेबांच्या मागं भरपूर मतदार उभा आहे आता.
हम्म. बर. बर. पवार साहेबांच्या पाठीमागे मतदार झालं काय केलं निघून. अजून काय लोक आपल्या सोबत आहेत, काय वाटतंय? तुमच्याला बोलून त्यांच्याकडे जाणार आहे. काय वाटतं ती सांगा, निवडणुकीचं काय वातावरण आहे तुमच्याकडे?
निवडणुकीचं वार मोदी सरकार तरी येत नाही, अजिबात येत नाही.
येत नाही. 400 पारचा नारा दिलाय त्यांनी.
नारा देऊ द्या, काय बी देऊ द्या,
हं.
शक्यच नाही ती.
का शक्य नाही?
काँग्रेसच येणार, 100% येणार.
काँग्रेस येणार आणि माढ्यात?
माढ्यातलं काय तिकडचं एवढं माहीत नाही आपल्याला.
बर. तर काल मोदी सभा झाली, उद्या योगी या लागलेत.
कोणी बी द्या, मोदी उद्या, योगी उद्या, कोणाचं कॅशेट आता चालत नाही.
हम्म.
लोक त्रासले ते फार. काय ते उगं फुकटचं राशन देऊन त्या राशनवरती लोकांना बोलवायची कामं सध्या चालू आहे ते.
त्रासले ते. बरं, अभिजित पाटलांच्या राजकारणाकडे कसं बघताय आता?
नाही, ते खेळ केले त्याने.
बर.
काय त्यांनी पहिल्यापासूनच सोडाचं राजकारण केलेलं आहे पहिल्यापासून.
हम्म.
प्रत्येकाला त्यांनी, प्रत्येक नेत्याला त्यांनी असाच कार्यक्रम लावलेला आहे. तो आमच्याकडे ये नाही तर मग तुझं बघतोच असा.
अभिजित पाटलांनी काय करावं?
त्यांच्या दृष्टिकोनात शेतकऱ्याचा विचार करून त्यांनी केलं ते योग्यच केले माझ्या हिशोबाने.
बर बर.
कारण एकतर विठ्ठल कारखाना पहिला बंद पडला होता, त्यातून लोकांना खूप त्रास झाला.
बरोबर.
मग आता कारखाना त्यांनी एवढ्या स्वबळावर चालू केला.
हम्म.
मग आता अशा परिस्थितीत त्यांच्यावर अशी वाईट वेळ आल्यानंतर काय करू शकत नाही. आणि सगळ्यांना माहितीच आहे की भाजप सरकार काय करतंय ते.
अभिजित पाटील जरी समजा नाही इलाज भाजपमध्ये गेले तर लोक काय करतील?
नाही, लोकांचं त्यांच्याबद्दल काय नाराजी होण्याचं काय कारण नाही आणि होणार बी नाहीत नाराजी.
हम्म. आपण भाजपला मदत करतील का?
नाही नाही, ते जनतेचा प्रश्न राहील काय, पण अभिजित पाटलाबद्दल त्यांची प्रतिक्रिया चांगलीच असणार आहे 100%.
हम्म. प्रतिक्रिया चांगलीच राहील, म्हणजे गेले तर कारखान्यासाठी गेले असं वाटतंय. काय वाटतंय तुम्हाला?
असंच पाटील म्हणते ते बरोबर आहे. अभिजित आबा जरी गेलं तरी मागची जनता नाही जाणार, अजिबात जाणार नाही.
हम्म. मागली जनता जाणार नाही. अभिजित पाटलावर दबाव आणला तर मतच द्याच म्हणून तुमच्याकडून तरच मदत करणार.
दबाव किती बी आणला तर काय, अभिजित आबाज एकट्याचं मत घेतील, एकट्याचं मत घेतील, बाकीची जनता नाही मत देणार.
बर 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 बर. आणि भाजप जी करतय ईडी सीबीआय आपण ऐकून होतो, पण आता आपल्या तालुक्यात पर्यंत ही सगळं लोन आलंय, कसं बघ?
म्हणून तर जादा त्या पाय तर आता अभिजित आबाला जर भ्या दाखवलं त्यांनी, म्हणून तर चिडून लोक जादा असं जर केलं नसतं तर जरा फरक पडला असता, त्यांना मतं जादा दिली असती.
बर. बर.
पण आता अजिबात मतं उलट ती मायनसमध्ये येणार.
मायनस मध्ये येणार.
आणि आमच्यावर उपकार सुशील कुमारचं भरपूर उपकार आहेत. आज आम्हाला मशानभूमी नव्हती, अतिशय म्हणजे योग्य वेळी योग्य त्यांनी निधी दिल्यामुळं आम्हाला आज स्मशानभूमी सबस्टेशन गावात झालेलं आहे.
बर.
त्यामुळं सुशील कुमार इथं येऊ द्या न येऊ द्या, गावातला कोण नेता एखादा म्या केलं म्हणू द्या, कुणाचा गावातल्या नेत्याचा किंवा कुणाचा पुढाऱ्याचा कुणाचाच काय फरक पडणार नाही, लोकांनीच ठरवलेला आहे.
गादेगावात लीड जाईल?
हो, 100%.
किती टक्के?
अहो, गेल्या वेळेस 2500, 2200 ते 2300 होता, आता 2500 ते 3000 लिहिणार.
2500 ते 3000. काय होईल?
काय ना, 100% प्रणितीताई शिंदे येणार ना, 100% येणार.
काय प्रणिती शिंदे येणार. तिकडे मोदी सभा लावली, योगी सभा लावली, 400 पार.
नाही ना, मोदी कसं आहे माहिती आहे का, संपूर्ण
नरेंद्र मोदी 2 दिवस झालं सोलापुरात माढ्यातच फिरायला लागले तर.
नाही, आता त्यांनी येऊन मुक्काम ठोकावा माढ्यासाठी आणि सोलापूरसाठी नरेंद्र मोदींनी मुक्काम ठोकावा. देवेंद्र फडणवीस एका दिवशी चार चार सभा घेतात, त्याचा काय परिणाम होत नाही. आता योगीला आणू द्या नाही आणखी महायोगीला आणू द्या, इथं काही परिणाम होणार नाही.
बर
कारण हा गादेगावचा जो परिसर आहे हा स्वातंत्र्य सैनिकाचा परिसर आहे आणि आतापर्यंत हा गादेगावचा इतिहास आहे.
बर
कारण त्या इतिहासाचा मी एक उदाहरण आहे.
बर बर
2015 साली मी एकटा गावाच्या विरोधात उभा राहिलो होतो. 3 ठिकाणी लोकांनी मला निवडून दिले.
बर बर
इथं पुढारी कोण हा फॅक्टर ठरत नाही, तुमची विचारसरणी काय आहे आणि तुमची पुढची दिशा काय आहे.
बर बर
कारण गेल्या 10 वर्षामध्ये मोदींनी सांगितलं की 15 लाख आणतो, कुठं आहे तर 5 रुपये तरी आणलं का?
हम्म हम्म
आमच्या आईबायाच्या घरा लोकांमध्ये 2-2 रुपये साठवून ठेवलेलं होतं, नोटाबंदी केली, सगळं पैसे म्हणजे आमच्या आई बहिणीला मोकळं केलं.
बर बर
कुठं तर दवाखान्याला कशासाठी पैसे राहत होतं ते राहत प्रश्नच यांनी सोडला नाही.
हम्म.
नोकरी देतो म्हणले, किती 1 कोटी राहू द्या, 1 लाख नोकरी दिलेल्याच्या कुठं तर पुरावा दाखवा. हा, किती थापा मारायच्या, किती लोकांच्या पुढं खोटं बोलायचं.
भाजप थापा मारतय काय तू समोर उभा राहा.
100%.
अजून काय लोक आहेत आपल्यासोबत? नमस्कार, इथलेच का?
नमस्कार. हां,
काय वातावरण निवडणुकीच इकडं?
काय पडताय, चाललंय चांगलं, चांगलंच आहे की, चालतंय की.
हा, कुण्या बाजून चांगला आहे
काय तसं सांगता येत नाही आता.
सांगता येत नाही. काय वातावरण?
काय नाही, भगीरथ भालके पंजा.
भगीरथ भालके BRS मध्ये, पंजा कुठं आला?
बिहारातलं सोडलं आम्ही, सोड दिली, मागलं बाकी सगळं जमा केलं.
या अभिजीत पाटला चालली भाजपमध्ये,
जाऊ दे, ते काय फरक पडत नाही. कोण जात नाही माणसं, कोण जात नाही ते मागं, झिरो आहे मागं.
फरक पडत बर. तर या प्रतिक्रिया आहेत. विश्वजित कदमांची तर थोड्या वेळानंतर सभा आहे, त्या ठिकाणी लोक जमायला सुरुवात झालेली आहे आणि या लोकांशी आपण बोललेलो आहे आणि लोकांच्या अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आहेत. गोपाळ मळ्यासोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Gadegaon.